Hindustan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
करंजाडेमधील अनधिकृत होर्डिंगवर कारवाईची डॉक्टर मुनीर तांबोळी यांची मागणी. मुख्यमंत्री, सिडको व्यवस्थापकीय संचालक यांना दिले पत्र. सिडको घाटकोपर सारखी दुर्घटना घडण्याची वाट पाहत आहे का? मुंबई महापालिका हद्दीतील घाटकोपर येथे अवकाळी आलेल्या वादळी पावसाने अनधिकृत होर्डिंग्ज पडून 14 निष्पाप नागरिकांनी आपला जीव गमावला, तर शेकडो लोक जखमी झाले. या दुर्घटनेनंतर मुंबई महापालिकेने अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करायला सुरुवात केली आहे. करंजाडे येथील सिडको हद्दीत अनधिकृत होर्डिंग आणि डिजिटल होर्डिंग्ज वडघर पुलापासून कॉलेज फाटा ते करंजाडेपर्यंत विना परवानगी लावण्यात आले आहेत. मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर श्रेयस ठाकूर यांनी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, व्यवस्थापकीय संचालक सिडको यांना पत्र दिले असून अनधिकृत होर्डिंग्ज व डिजिटल होर्डिंग्जवर कारवाई करून हे होर्डिंग्ज तात्काळ काढण्याची मागणी केली आहे. 15 दिवसात होर्डिंग्जवर कारवाई करून जमीनदोस्त न केल्यास सिडको कार्यालयावर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
Hindustaan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.